भारतातील आधुनिक योगी व संत म्हणून विख्यात असलेले स्वामी gagangiri maharaj, ज्यांना दत्तात्रेयाचा अवतार सुद्धा मानले जाते. खंडाळ्याच्या या सुंदर पर्वतरांगांच्या परिसरात गगनगिरी महाराजांचं मठ आहे आणि येथेच त्यांनी समाधी घेतली होती. येथील गुहेमध्ये gagangiri maharaj तपश्चर्या करायचे. तर अशाच या निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या मठाची आणि गगनगिरी महाराजांची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो फ्रेंड्स, मी सौरभ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल Safar with Saurabh मध्ये खूप खूप स्वागत करतो. सगळ्यात पहिले हॅपी मान्सून. पावसाळा सुरू झालेला आहे आणि आज आपण जाणार आहोत एका निसर्गरम्य ठिकाणी khopoli येथे स्वामी गगनगिरी महाराजांचं मठ पाहण्यासाठी. खूप सुंदर हे मठ आहे आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा पाहण्यासारखा आहे. ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, आणि जास्त वेळ न घालवता आपण निघूयात. तर मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आहोत. आताच मी माझ्या एका भावाला पिक केलं, आता अजून एक मेंबरला पिक करायचं आहे, त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. आता बहिणीला पिक करायला आलोय, तर तिची थोडी मजा घेऊया. आली आली आली. थांब, पहिले एक आन्सर द्यायला लागेल.
काय?
दोनातून एक काढून टाकला, किती उरले?
एक.
नाही, चुकला आन्सर.
का? एक
दोनातून एक काढून टाकला, दोन उरले.
का?
दोनातून एक काढून परत टाकला ना, आता चुकला, आता रॉंग आन्सर, आता नाही एंट्री भेटणार.
अरे यार, मी खायला आणलंय पास्ता.
काय आणलायस? पास्ता आणलाय. अरे ए, मग खोल खोल खोल, ये ये ये.
पनवेलपासून मठाचे डिस्टन्स अप्रॉक्सिमेट 39 किलोमीटर आहे. तसेच खोपोलीपर्यंत तुम्ही ट्रेनने सुद्धा येऊ शकता. पनवेलपासून बाय रोड जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला येता वेळेस खूप काही गोष्टी पाहायला भेटतील.
खोपोलीजवळ आलेलो आहोत आपण. हे बघा, इथे कमान आहे, आतमध्ये जाऊयात आपण. थोडीशी ट्रॅफिक लागलेली आहे, पण 2 मिनिटात पोचू आपण. आलेलो आहोत आम्ही आणि आता नाश्त्यासाठी पास्ता आणलाय, तो खाऊन मठाकडे जाणार आहोत. इथेच पार्किंग केली आहे आपण कार. आणि हे आहे स्वामी गगनगिरी महाराजांचं मठ. हे बघा, हे मुख्य प्रवेशद्वार आहे, पण इथून आता एंट्री बंद आहे. आता इथून एंट्री चालू आहे, तर आपण आतमध्ये जाणार आहोत आता. हे बघा, इथे आपण आता चपला ठेवणार आहोत. इथे चपला ठेवायचं फक्त 1 रुपीज आहेत पर पर्सन. आतमध्ये जाण्यापूर्वी पाय वॉश करतोय. हे बघा, इथे आपण आता प्रसादासाठीचं कूपन घेणार आहोत. तर हे अशा प्रकारचे प्रसादाचे कूपन आहेत.
गगनगिरी आश्रम पाताळगंगा नदीच्या किनारी वसलेला आहे, म्हणूनच या जागेला पाताळगंगा तीर्थक्षेत्र असे बोलले जाते. गगनगिरी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील पाटण येथे असलेले मंडुरे गावात 30 नोव्हेंबर 1906 रोजी झाला. श्रीपाद गणपतराव पाटणकर हे त्यांचे नाव होते. लहानपणापासूनच त्यांना साधू संतांच्या संगतीची ओढ होती. वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी घराचा त्याग केला आणि हिमालयाची वाट धरली. नंतर ते गगनगडावर स्थिर झाले. अशा प्रकारे गडावरील स्वामी gagangiri maharaj म्हणून ते प्रसिद्ध झाले.
पाण्यातील मासे सुद्धा दिसत आहेत. पुलावरून आता आपण पलीकडच्या साईडला जाणार आहोत आणि या पुलाखालूनच पाताळगंगा नदी वाहते. हे बघा, या पुलावरूनच आपण ह्या साईडला आलो आणि हे खालून नदी वाहते, पाताळगंगा नदी आहे.
मठामध्ये विविध प्रकारच्या देवी देवतांच्या तसेच साधू संतांच्या मूर्तीसुद्धा स्थापित आहेत.
आपण आताच मठाच्या आतमधील एरिया एक्सप्लोअर केला, आता थोडा बाहेरचा एरिया पण बघूयात.
मठाच्या परिसरात सुंदर असे गार्डन आहे आणि आजूबाजूला विविध प्रकारची झाडे सुद्धा पाहायला भेटतात. समोरच्या इमारतीत भक्तांना राहण्याची सुविधा असून वन डेचा चार्ज 500 रुपीज पर पर्सन असा आहे.
हे बघा मित्रांनो, येथे गगनगिरी महाराजांची योगा करतानाची मूर्ती आहे आणि साईडला नवग्रह सुद्धा आहेत. आता आपण महाराजांची गुफा आहे त्या दिशेने चाललेलो आहोत. हे बघा, इथे हेलिपॅड सुद्धा आहे. आता आपण गुहेच्या दिशेने जायला निघालेलो आहोत.
हेलिपॅडपासून 2 मिनिट चालत आल्यावर येथे प्रति केदारनाथजींचं मंदिर आहे. केदारनाथला जसं शिवलिंग आहे तसंच शिवलिंग येथे स्थापित आहे.
हे बघा, इथे बोर्ड लावलेला आहे गुहा दर्शन. इथून वर जाणार आहोत आपण. हा इथून पूर्ण चढणीचा रस्ता आहे. इथून आपल्याला थोडीशी गुहेची झलक पाहायला भेटते. हे बघा,
दोन्ही बाजूला झाडे असल्यामुळे रस्त्याने जाताना खूपच छान वाटते. येथे ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा केलेली आहे. गुहेत जाण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटे चालावे लागते आणि गुहेत जाण्याची वेळ दुपारी 1 पर्यंतच आहे.
हे बघा, इथे कीप सायलेन्सचा बोर्ड लावलाय.
ही गुफा या मोठ्या पर्वतरांगांना फोडून बनवण्यात आली आहे. या ठिकाणी खूपच शांतता पाळली जाते. येथे स्वामी gagangiri maharaj तपश्चर्या करायचे. तुम्ही येथे मेडिटेशन सुद्धा करू शकता.
हे बघा, ही गगनगिरी महाराजांची काही बोधवाक्य आहेत. गुहेच्या इथूनच समोर आपल्याला हे काही अशा प्रकारचं दृश्य पाहायला भेटतं. हे समोर दिसतंय ते मठ आहे. खूप सुंदर नजारा आहे इथून. आणि हे आजूबाजूला जे दिसतंय ते khopoli शहर आहे. ह्या इथे बोर्डवर काही संदेश लिहिलेला आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा वाचू शकता.
गुहेच्या बाहेर आल्यावर तुम्हाला khopoli शहराचे सुंदर असे दृश्य पाहायला भेटते.
आपण आता मठाच्या इथे परत आलेलो आहोत आणि हे बघा, इथे गोठा सुद्धा आहे. समोर इथे वॉशरूमची सोय आहे. प्रसादासाठी खूप मोठी लाईन आहे. वरून पाणी टाटा पॉवर हाऊसचं सोडलं आहे, तर त्याच्यामुळे पाणी खूप वाढलंय नदीचं. खूप जोरात वारा सुटला आहे आणि वातावरण पण खूप मस्त झालंय. तर मित्रांनो, आम्ही आता घरी जायला निघालेलो आहोत. वातावरण खूपच चेंज झालंय अचानक.
तर मित्रांनो, सर्व काही फिरून जस्ट आम्ही घरी आलेलो आहोत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.